तिकडेच या.
हां, इकडे बघा असं. हां.
ओके, या.
इथं.
मोहनराव तुम्ही या. हो या, दगडे दादा या, दोघे पण.
दोघे.
साहेबांच्या फोटोला हात घाला.
इकडे या, माझं पण व्हिडिओ काढा, पकडा असं.
व्हिडिओ चालूच ठेवलाय ना तुम्ही?
हो, त्याचं काही टेन्शन घेऊ नका.
ओके.
आता बरोबर हार बसला, आता हात नका लावू.
चालू, व्हिडिओ चालू.
आता मेणबत्ती वगैरे लावा.
हे फुलं दोघे महिने मारले. मग त्यांच्यावर एक जबाबदारी दिली, सेलमला अधिवेशन घ्यायचे. म्हणजे त्यांचा झंझावात सुरू झाला होता, म्हणजे विदर्भापुरते ते मर्यादित नव्हते. विदर्भाच्या बाहेर त्यांनी बॅरिस्टर साहेबांच्या नंतर श्यामबाबूंना काही काळ कमी पडल्यामुळे त्यांना नाही येता आलं, परंतु गिरीश साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्रातले जुने जुने नेते, आता आमचे ज्येष्ठ सहकारी हेमंतजींनी सांगितलंच, पॅन्थरच्या चळवळीतले जुने जुने नेते असतील चळवळीतले, त्या सगळ्या लोकांच्या भेटीगाठी घेऊन अगदी माई साहेबांच्या पासून सगळ्यांना पक्षामध्ये आणून पक्ष कसा मोठा होईल हा सगळा प्रयत्न करत होते. परंतु त्यांच्याकडे जनरल सेक्रेटरी पद यावं अशी सगळ्या लोकांची इच्छा होती. ईश्वरीबाईंनी त्यांना सांगितलं की नाही, मी ऐकणार, हा एक हे नाही चालणार मला की बॅरिस्टर साहेबांचा भाऊ आहे म्हणून मी करा. मग सेलमचं अधिवेशन होतं, ते सेलमचं अधिवेशन यशस्वी करण्याची जबाबदारी त्यांच्यावर दिली आणि देशभरातून त्यांनी लाखोच्या संख्येने तिथं लोक आणले. एक भव्य दिव्य असं अधिवेशन पक्षाच्या इतिहासामध्ये त्यांच्या कार्यकाळामध्ये, म्हणजे बॅरिस्टर साहेबांच्या काळात झालेत मोठमोठे, परंतु बॅरिस्टर साहेबांच्या निधनानंतर एवढं मोठं अधिवेशन सेलमला जे झालं, त्या अधिवेशनाचे सगळे शिल्पकार गिरीश साहेब होते. आणि त्यानंतर जे ईश्वरीबाईंनी त्यांच्याकडे पक्षाचं जनरल सेक्रेटरी पदाची धुरा दिली. आमचा जो संबंध आला, आता जसं हेमंतजींनी सांगितलं की वेगवेगळ्या लोकांच्या भेटीगाठी घेत होते, आम्ही त्या काळात सामाजिक चळवळीत काम करणारे लोक, आमच्यासारख्यांच्या भेटीगाठी झाल्या, गिरीश साहेबांचा परिचय झाला, गिरीश साहेबांचे वेगवेगळे कार्यक्रम, सभा, संमेलन असायचे, त्याच्यात आम्ही सहभागी व्हायचो, ते ऐकायचो. मला त्यांचं भावलं कुठे, तर आंबिवली हा जो मगाशी मी तुम्हाला बोललो, मोहने गाळेगाव त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या जयंतीचा कार्यक्रम आणि त्याला ते प्रमुख पाहुणे होते. आणि त्यावेळच्या त्यांच्या भाषणातलं जे वाक्य होतं, जे कायम आजही आमच्या हृदयावर कोरलं गेलेलं आहे, आमच्या डोक्यातून ते गेलेलं नाही. त्यांचं वाक्य असं होतं की ह्या गिरीश खोब्रागडेला विकत घेणारी नोट ह्या भारताच्या रिझर्व्ह बँकेत छापली गेलेली नाही, छापली जाणार नाही. म्हणजे हा जो विश्वास, मी कुठे विकला जाणार नाही, हा त्याग, ही निष्ठा, हे जे गुण त्यांच्यात दिसले, म्हणजे जे बॅरिस्टर साहेबांनी त्याग त्यांच्या कुटुंबात ना, त्यांचे वडील आमदार होते, त्यांच्या वडिलांचा त्याग, बॅरिस्टर साहेबांचा त्याग, बॅरिस्टर साहेब राज्यसभेचे उपसभापती झाले, पक्षाचं एवढे वर्ष नेतृत्व केलं, जवळजवळ 30 वर्ष.
बाबासाहेबांनी 55ला त्यांना जनरल सेक्रेटरी केलं शेड्यूल कास्ट फेडरेशनचं. 55 ते 84 जवळजवळ 29 वर्ष त्यांनी ह्या समाजाला नेतृत्व दिलं. हा सगळा त्याग त्यांनी जवळून पाहिला, श्यामबाबूचा त्याग पाहिला आणि त्याच पाऊलवाटावर त्यांनी त्यांची वाटचाल. आता दुर्दैव शब्द बरोबर नाही, परंतु एका बाजूला Republican ऐक्याचं वातावरण होतं, त्या सगळ्या प्रक्रियांमध्ये ते स्वतः होते आणि त्यांच्या शब्दाला एक वजन होतं. सगळे मी मी म्हणणारे नेते त्यांच्या शब्दाला ऐकत होते, रिस्पेक्ट करत होते, आदर करत होते. आणि नेमकं अशा वेळेला काळाने त्यांच्यावर घाला घातला. एका दुर्धर आजारातून त्यांचा काही बचाव झाला नाही. खूप प्रयत्न केले, मुंबईच्या बॉम्बे हॉस्पिटलमध्ये ते ॲडमिट होते कित्येक दिवस. तर त्यांच्या त्या सगळ्या झंझावातातून आम्ही सगळे उभारले गेलो, आम्ही सगळे पक्षाला बांधले गेलो. नवीन जुनी लोक, पक्ष मुंबईत उभा राहत असतानाच, ऐक्याचं वातावरण सुरू असतानाच गिरीश साहेब गेले. पक्षाची मोठी हानी झाली. पक्ष खूप मोठा मागे त्यामुळे गेलेला आहे. खरं तर शेंडे साहेब त्यानंतर आमदार म्हणून निवडून आले, त्यांनी नामांतराची लढाई लढली. त्यानंतरही नागपूरमध्ये 7 नगरसेवक आले, इतरही ठिकाणी आले. त्याही नंतर 1-2 टर्म नगरसेवक निवडून येत होते. परंतु ही सगळी पार्श्वभूमी असताना सुद्धा ऐक्याच्यामुळे काही लोक जी मोठी झाली त्यांना प्रस्थापित काँग्रेसच्या लोकांनी जे काय पाठबळ दिलं त्या पाठबळीतून हा पक्ष कसा मागे येईल हा प्रयत्न सगळ्या प्रस्थापितांनी केला. त्याचे परिणाम आम्हाला भोगावे लागले. परंतु तरीसुद्धा चिकाटीने आम्ही सगळी मुंबईतली टीम असेल, महाराष्ट्रभरातली आम्ही जी जोडलेली लोकं असतील, ह्या सगळ्या लोकांना एक विश्वास आहे की गिरीश साहेबांनी दिलेल्या वाटचालीवर, त्यांनी दिलेल्या मार्गावर आपल्याला ही वाटचाल करायची. हा पक्ष प्रामाणिक कार्यकर्ता आहे. म्हणून आपण ही जी वास्तू आहे, हे जे सगळे चित्र आहे, आज सगळे आपण जमिनीवर आहोत. आपण कुठल्या घोड्या गाड्यांवर नाही आहोत, आलिशान एसी कार्यालयांमध्ये नाही आहोत, परंतु भूमिका ठाम आहे की चळवळीचं काम करायचं. बाबासाहेबांची चळवळ आहे, या चळवळीसाठी जे जे शक्य असेल ते आपण निश्चित करूया. आणि मला वाटतं तीच खऱ्या अर्थाने गिरीश साहेबांना श्रद्धांजली ठरेल. मी माझ्या वतीने, पक्षाचा महाराष्ट्राचा अध्यक्ष म्हणून माझ्या कुटुंबियांच्या वतीने गिरीश साहेबांच्या पवित्र स्मृतींना विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
हे बघा, ते स्वतः आहे ना त्या गाडीच्या खाली घुसले आणि बंद पडलेली गाडी कोटावर असताना असे बोट बीट घालून हा, आणि त्या गाडीच्या खाली घुसून गाडी रिपेअर केली आणि गाडी चालवली घाटामध्ये.
तुम्ही कशी आता सूट घातलाय तसा.
अरे बाप.
आणि आज आपल्याला जर म्हटलं ना कुणाला आपल्याला, अरे ती गाडी त्या गॅरेजमध्ये घेऊन चला किंवा कुणाला तरी बोलवा असा, म्हणजे हा जो एक प्रकारे म्हणजे ज्याला काय म्हणतो आपण, त्यांच्याकडे जी हुन्नरी होती,
म्हणजे अनुभव जास्त होता, म्हणजे सर्व करायचं म्हणजे हा.
हा. हा. त्यावेळेची गंमत म्हणजे आता आज आपण पैशांमध्ये नाही बोलू शकत, परंतु ज्यावेळेस त्यांनी राजकारणामध्ये प्रवेश केला त्यावेळेस त्यांचं वार्षिक टर्न ओव्हर आहे ना 84,000 रुपये, 84 लाख त्यावेळेस, म्हणजे ज्यावेळेस त्यांनी राजकारणामध्ये प्रवेश, कारण ते इंजिनियर होते आणि त्यांची इंजिनियर फार हे चालायची, सगळं काही त्यांचं हे असायचं.
म्हणजे अर्निंग जास्त होतं त्यांचं.
हा, अर्निंग सोर्सेस. आता ती फॅमिली म्हणजे आपण असं आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आपल्या समाजामध्ये नंबर 1चे श्रीमंत बॅरिस्टर खोब्रागडेंचं घराणं होतं. आपलं असं आपला म्हणजे सगळ्यांचा तो एक हे आहे. आणि त्यांचं व्यक्तिगत लेवलचं एवढं मोठा हा सगळा सोडून कारभार त्यांनी राजकारणामध्ये फक्त आणि फक्त बाबासाहेबांच्या विचारांना पुढे नेण्यासाठी एवढं त्यांनी हे केलं. असं मी फार बोलण्यासारखं आहे अनेक हा खरं म्हणजे, पण मला थोडंसं.
धन्यवाद दादा. आपलं पूर्ण नाव काय?
माझं नाव हेमंत मोकळ आहे.